नमस्कार, आपण आज हा हार बनवायला शिकणार आहोत. मी रोहिणी पाटील, Rohini's creation तुमचं स्वागत करत आहे. या हारासाठी मी बघा हे ड्रॉप शेपचे मोती घेतलेले आहेत. हे आपल्याला नऊ लागणार आहेत. सहा एम एमचे मोती घेतलेले आहेत ग्रीन कलरचे आणि छोट्या साईजचे मोती घेतलेले आहेत. आणि पाच नंबर किंवा चार नंबरचे मोती पिंक कलरचे, ग्रीन कलरचे आणि मोती कलरचे घेतलेले आहेत. तर आपल्या या हाराला सुरुवात करूया. एक बाजू मी अशी करून ठेवलेली आहे. आता दुसरी बाजू कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. चारचा स्क्वेअर करून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याला एक एक सिंगल लाईनची पट्टी करायची आहे. परत दुसरे तीन मोती टाकून त्याच्यावरती स्क्वेअर केला, परत तीन मोती टाकून स्क्वेअर करायचे. फक्त कलर मणी टाकायचे कसेही समजावं म्हणून मी एक बाजू करून ठेवलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये कोणतेही कलर वापरू शकतात, रेड, येलो, पिंक, येलो किंवा गोल्डन कलर वगैरे. मी पिंक आणि ग्रीन घेतलेला आहे याच्यामध्ये. हे बघा इथे आता कलर टाकायचा आहे तेव्हा बघा ना, व्हाईट मोती, पिंक मोती आणि व्हाईट मोती. आपल्याला ही पट्टी पूर्ण लाईन समोर दाखवले त्याप्रमाणे करायची आहे. याआधी मी एक ठुशी करून दाखवलेली आहे प्लेन मोत्यांची, ती कशी करायची ते पूर्ण पट्टी तयार करून एकमेकांना जोडायचं वगैरे सगळं त्यात डिटेल दाखवलेलं आहे. यात पण मी थोडासा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नाही समजलं तुम्हाला कुणाला तर तुम्ही मला विचारू शकता. आणि जर तुम्हाला हा हार आवडला तर मला तसं कमेंट करून ज जरूर कळवा आणि तुम्ही बनवून बघा. आता इथे परत ग्रीन टाकायचं म्हणून एक पिंक, एक ग्रीन आणि एक पिंक येईल. ही सिंगल लाईन पट्टीची करून घ्यायची आपल्याला आधी. एकदम सोपं आहे हे. तुम्ही जर मोतीचं काही बनवत असाल तर तुम्हाला हे एकदम लवकर लक्षात येईल. एक एक प्रॉब्लेम झाला आहे की माझा कॅमेरा थोडासा सेटिंग बरोबर नसल्यामुळे थोडंसं बाहेर गेलेलं आहे, तेवढं समजून घ्या. हे बघा, तीन ग्रीन मोती, स्क्वेअर ग्रीनचा झाला. आता वरती परत तीन पिंक मोती येतील. यातनंही जर तुम्हाला जर काही समजलं नसेल तर तसं तुम्ही मला विचारू शकता. तीन पिंक. मला एकाने ऑर्डर दिली होती श्रीकृष्णाची मूर्ती दाखवून की माझ्या श्रीकृष्णासाठी तुम्ही हार बनवून द्या म्हणून, एका ताईंनी. तर त्यांच्यासाठी मी तो हार बनवला आणि तो आता बऱ्याच जणांना आवडला आणि कसा बनवायचा असं विचारलं मला बऱ्याच जणांनी, म्हणून मी हा व्हिडिओ काढलेला आहे. थोडासा लेट झाला व्हिडिओ काढायला, कारण आधी मी काढला नव्हता, नंतर तयार केला आहे.
तर पिंक झाले, आता वरती येतील आपल्या परत व्हाईट मोती. सेम पट्टी सेम ह्याच्यामध्ये करायची आहे, एकदम सोपं आहे हे. परत व्हाईटचे दोन आहेत म्हणून व्हाईट परत तीन तीन मोती व्हाईट टाकायचेत. टाकलं की साईडच्या मोत्यातून घ्यायचं, वरच्या मोत्यातून घ्यायचं, म्हणजे वरची लाईन करायला आपल्याला सोपी जाते. एक एक मोत्यातून टाका सुई, त्याच्यामुळे काय होईल त्याला एक घट्ट विण येऊन जाईल. तर तीन पिंक. तुम्ही हाच हार मोठा पण करू शकता, लेंथने, म्हणजे लांबी त्याची वाढवू शकता. हा मी छोट्या मूर्तीसाठी म्हणून छोटा बनवलेला आहे. आणि आता पुढे पूर्ण व्हाईट आहेत तर पूर्ण व्हाईट तीन तीन मोती टाकत ही लाईन पूर्ण करून घ्या. तर आपली ही लाईन पूर्ण झालेली आहे बघा. आता काय करायचं आहे, वरतून वरच्या मोत्यातून सुई टाकून साईडच्या मोत्यातून खाली घ्यायची सुई, बघा मी घेतलेली आहे. आणि आता सेकंड लाईन आपल्याला सुरू करायची आहे. सेकंड लाईन पण सेम पहिल्या लाईनसारखी आहे. पहिल्यांदा तीन मोती टाकायचे आणि नंतर दोन दोन मोती टाकत जायचे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचे की जिथे कलर मोती आला आहे तिथे कलर मोती व्यवस्थित आला पाहिजे. मी थोडंसं कलर मोत्यापर्यंत तुम्हाला करून दाखवते. तशा तुम्ही मैत्रिणींना खूप हुशार आहात. हे बघा इथे व्हाईट घेतलं आहे, आता इथे कलर मोती आला म्हणून हे बघा पिंक मोती घेतला. आता इथे पिंक आहे तर पिंक दोन येतील. या पद्धतीने आपल्याला ही सेकंड लाईन पूर्ण करायची आहे. तुम्ही डायरेक्ट स्क्वेअर स्क्वेअर करून पण करू शकता, पण ते थोडंसं अवघड जाईल म्हणून मी तुम्हाला ह्या पद्धतीने करून दाखवलेलं आहे पट्टी करून. आता इथे ग्रीन येईल, पुढच्या मोत्यातून काढून घ्यायचं, खालच्या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून ही पट्टी पूर्ण करून घ्या अशीच. ही सेकंड लाईन आपली तयार झाली. आता आपण आता तिसरी लाईन करणार आहोत, सेम अशीच जशी सेकंड लाईन केली तशीच. मैत्रिणींनो, या सेकंड लाईनमध्ये माझी थोडीशी मिस्टेक झालेली आहे. कोणाकोणाच्या लक्षात येते ते सांगा मला, लक्षात जशी येईल कोणाच्या तशी, मी तशीच राहू दिलेली आहे ती. आता थर्ड लाईन मी पूर्ण करते. थर्ड लाईन झाल्यानंतर हे बघा तिसरी लाईन पूर्ण केलेली आहे. आता तिसरी लाईन झाल्यानंतर आपल्याला आता हे जोडायचं आहे. जोडायचं कसं, तर दोन बाजू वरती घ्यायच्या आणि मध्ये एक एक मोती टाकत जोडत जायचं आहे की नाही सोपं. इथे एक मोती घेतला आहे मी, साईडच्या मोत्यातून वरती स्क्वेअर, हे दोन्ही स्क्वेअर साईडचे जोडायचे आपले स्क्वेअर स्क्वेअरने. एक मोती परत आता इथे काय केलेलं आहे, ही वरची बाजू येते म्हणून इथे वरती एक मी मोती आडवा टाकून घेतलेला आहे. तो कसा टाकला बघा, वरती सुई घेतली, चारी मोत्यांतून सुई फिरवून घेतली आधी, त्यामुळे काय होतं त्याला कडकपणा येतो. तुम्ही मधून मधून असं चार चार मोत्यातून आडवं पण सुई फिरवून घ्या, म्हणजे तो रॉ म्हणजे रॉड म्हणजे किंवा ती लाईन कडक येईल, लूज पडणार नाही. आता इथे काय केलं आहे, साईडला आलं की नाही एक मोती घेतला आहे आणि अपोजिट साईडने दुसऱ्या बाजूने काढली सुई, टोक यावं म्हणून, आणि परत दुसऱ्या बाजूने घेऊन परत त्याच मोत्यात टाकून दुसऱ्या बाजूने काढले. एक मोती फिक्स केला वरती कॉर्नरला. ठीक आहे. आता आपण काय करू, खालची आपली लाईन जोडायची तिकडे सुई घेऊन जाऊ. म्हणजे परत तेवढ्या मोत्यासाठी हे करण्यापेक्षा मी आता ह्याच्यासोबतच तो मोती फिक्स करून घेतला. आता इथे एक एक मोती टाकत आपल्याला हे पूर्ण जॉईन करायचं आहे. बघा आता एक मोती घेतला, या तीन मोत्यातून घेतला. हे जॉईन करताना पण बघा डायरेक्ट पुढे घ्यायचं नाही. आता हा टाकला, साईडच्या मोत्यातून काढला की साईडच्या मोत्यातून घेऊन पुढच्या मोत्यातून पुढे घ्यायचं, डायरेक्ट सरळ पुढे घ्यायचं नाही असं. आणि घट्ट व्यवस्थित घट्ट ओढून घ्या, लूज आलं तर ते व्यवस्थित दिसणार नाही. हे बघा असं या पद्धतीने. परत साईडच्या मोत्यातून घेतलं, परत मधल्या मोत्यातून घेऊन साईडच्या मोत्यातून खाली घेतला. ही जोडण्याची पद्धत मी बऱ्याच याच्यामध्ये व्हिडिओजमध्ये दाखवलेली आहे. असं आता साईडच्या मोत्यातून घेऊन पुढच्या मोत्यातून खाली. आता इथे पिंक येईल, मग जिथे कलर मोती आला तिथे तुम्ही कलर मोती टाका. रेड आणि येलो कॉम्बिनेशन पण खूप छान दिसतं. रेड येलो ग्रीन तिन्ही टाकले तरी पण खूप सुंदर दिसतं. अशा पद्धतीने ही पट्टी आपण जोडून घ्या पूर्ण. हे बघा जोडून टाकली आहे. आता काय केलेलं आहे आपल्याला, हे दोन तयार झाले तर दोघी एकमेकांना एका बाजूला जोडायचे खालच्या बाजूने. तर बघा इथे काय केलं आहे बघा, मी इकडे साईडच्या मोत्यातून वरती घेतलं आहे एका स्क्वेअरच्या आणि इथे मध्ये एक पिंक मोती टाकला आणि दुसऱ्या बाजूच्या मोत्यातून खाली काढून घेतली सुई. हा स्क्वेअर, स्क्वेअरला स्क्वेअर जोडायचा, स्क्वेअरनेच हा स्क्वेअर हा स्क्वेअर, हे दोघी एकमेकांना जोडायचे, खाली घ्यायची सुई. आणि आता परत दुसरा पिंक मोती टाकून तो स्क्वेअर पूर्ण करून घ्यायचा. सेम असंच. आता हे लूज येतं म्हणून काय करा, तुम्ही एकदा वायर पूर्ण परत डबल फिरवून घ्या सगळ्या मोत्यातून.
आणि सेम या बाजूला गेले तसं दुसऱ्या बाजूला करायचं. आता खाली सुई घेतली मी. आता खालून म्हणजे चारी बाजूने आपल्याला तो स्क्वेअर दिसला पाहिजे. आता इथे पिंक मोती टाकून घ्या. फक्त वायर डबल परत मोत्यातून फिरवून घ्या सगळ्या स्क्वेअर स्क्वेअरमध्ये, त्याच्यामुळे ना त्याला टाईटपणा येऊन जाईल. सेम इकडच्या बाजूने दिसलं तसंच ह्या बाजूने पण दिसायला पाहिजे. आता इथे परत एक पिंक मोती आहे बघा. दोन तीन जणांच्या व्हिडिओसाठी कमेंट आल्या म्हणून हा व्हिडिओ मी परत तयार केला आहे. थोडा घाईतच झाला तो. आता मधली बाजू आहे, मधल्या बाजूला पण स्क्वेअर येतो आहे, त्या स्क्वेअरमधनं पण एकदा सुई फिरवून घ्या आतल्या बाजूने, म्हणजे ते छान जोडून राहील खालची बाजू. आणि नंतर काय करा, वायरला गाठ मारून वायर कट करून घ्या. इथे आपलं वायरचं काम झालं. तीस नंबरचा तंगूस वापरलेला आहे मी याला. कट झाल्यानंतर आता आपल्याला खाली लटकन तयार करायचे. ते लटकन आपण वायरमध्ये करणार नाही आहेत, ते आपण दोऱ्यामध्ये करणार आहोत. तर वायर कट करून घेतली आणि आता यासाठी आपण जो दोरा वापरणार आहे तो एकतर गोधडीचा दोरा घ्या किंवा दहा नंबरचा दोरा घ्यायचा आहे. त्याच्या आधी आपण खालचा बॉल तयार करूयात. आता पिंक चार मोती घेतलेत, ते बघा इथे काय केले, व्हाईट एक, पिंक एक आणि व्हाईट एक मोती. हा डब्बा तयार करायचा छोटा आपल्याला स्क्वेअरचा खाली लटकनसाठी. परत एक व्हाईट आणि एक पिंक, परत साईडच्या व्हाईटमध्ये टाकून पिंकमध्ये टाकून पुढच्या पिंकमध्ये घ्यायचं. परत एक व्हाईट आणि पिंक, ते चारी बाजूने स्क्वेअर तयार करायचं आहे फक्त आपल्याला. आता जॉईन करून घ्यायचा तो एक पिंक टाकून आणि पूर्ण वरच्या पिंकमधून दोरा फिरून घ्यायचा आहे, वायर फिरून घ्यायची, घट्ट करायचा आहे तो एकदम.
या पद्धतीने बघा गाठ मारून घ्या दोन तीन ठिकाणी आणि तोडून टाका. आता हे तयार झालं. आता याला आपल्याला या मण्यांमध्ये जोडायचं आहे. तसं ते गोधडीचा दोरा घेतला आहे मी आणि आता बघा साईडला गाठ मारून घ्यायची एका बाजूला, दोन गाठी मारा आणि एक्स्ट्राचा दोरा कट करून टाका. इथे आपण लगेच दोरा कट करतोय म्हणून एका मण्यातून खाली काढून घेतल्यानंतर परत एकदा गाठ मारून घ्यायची आपल्याला आणि एका मण्यातून खालच्या एका मण्यातून साईडला काढून घ्या आणि मध्ये बाजूने मध्ये काढून घ्या सुई. इथे काय करा, मध्ये काढून घेतली की एक ग्रीन मोती घ्या, मग एक ड्रॉप शेप मोती, त्याच्या खाली एक छोटा मोती. छोटा नसेल तर तुम्ही मोठाही मोती घेऊ शकता किंवा गोल्डन कलरचा मोती घेऊ शकता, असंही काही नाही. आणि तो मोती बाजूला करून ड्रॉप शेपमधनं उलटी सुई परत काढायची, परत ड्रॉप शेप एक, असे तीन टाकायचे आहेत एका ठिकाणी आपल्याला. आणि ड्रॉप शेप मणी जर नसेल तर तुम्ही मोती पण टाकू शकता, कलर मोती दुसरा कलरचा किंवा थोडासा मोठ्या साईजचा. दोन, आणि आता अजून एकदा परत तिसरा, परत म मोती बाजूला सरकून ड्रॉप शेपमधनं खाली काढून घ्यायची सुई आणि ग्रीन मोत्यातून परत उलटी वरती काढायची, मधून बाहेर आपण मधून घेतले म्हणून आता दोरा अडकतोय थोडासा, काळजीपूर्वक करा. मधून परत बाहेर काढायची आणि साईडच्या मोत्यातून साईडला घ्यायची. आता इथे काय झालं, हे मोती आणि हे झालं एक लटकन. आता मधलं करायचं आहे आपल्याला. मधलं करण्यासाठी काय करायचं, एक मोती घेतला आहे मी आणि एक ग्रीन घेतला. तुम्हाला जेवढं लांब हवं तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये मोती टाकू शकता. ह्या छोट्या मूर्तीसाठी आहे म्हणून मी जास्त लटकन लांब केलेलं नाही आहे. तर ग्रीन घेतल्यानंतर तो स्क्वेअर पिंकच्या बाजूने टाकायचा आणि परत एक ग्रीन टाकायचा. हे बघा असं मोती ग्रीन. तुम्हाला जर मोठा हार करायचा असेल लांब समजा, तर तुम्ही लटकन पण लांब करू शकता. तिथे मोत्यांची संख्या फक्त तुम्ही वाढवून घ्या. आणि सेम परत इथे ड्रॉप शेप मण्यांचं कसं केलं आपण, एक ड्रॉप शेप मणी मोती, तो मोती बाजूला सरकून ड्रॉप शेपमधनं बाहेर उलटी सुई काढायची, तसे तीन इथे ड्रॉप शेपचे मणी टाकून घ्या. खूप लूज दोरा येऊ नये याची काळजी घ्या.
आणि आता परत ग्रीन मोत्यातून परत त्या स्क्वेअरमधून काढायचं आहे वरती आणि परत ग्रीन मोत्यातून आणि तो वरचा मोती याच्यातून परत वरती काढायचा. सगळ्याच ह्याच्यातून म्हणजे उलटं काढायचं आहे. असा दोरा अडकतो याच्यामध्ये, व्यवस्थित काढून घ्या आणि साईडच्या मोत्यातून पुढे सुई काढून घ्या. यस, आता या बाजूला कसं आपण ग्रीन मोत्यात केलं आहे तसं ह्या बाजूला पण एक करायचं आहे. मध्ये मो मध्ये कट सुई काढून घ्यायची, परत एक ग्रीन मोती आणि ड्रॉप शेप मोत्यांचं ते करून घ्यायचं आहे. बघा, ते तीन तीन ड्रॉप शेपचे मोती टाकल्यामुळे त्याला एक छान लुक आलेला आहे, छान दिसतंय म्हणजे ते. ऑलमोस्ट आपला हार तयार होत आलेला आहे. आणि परत आता ग्रीन मोत्यातून वरती काढून मधून बाहेर काढायची सुई आणि परत साईडच्या मोत्यातून टाकून त्यांच्या गाठी मारून घ्यायच्या व्यवस्थित. बघा, या पद्धतीने हे आपले लटकन लावून झालेले आहेत. बघा, छान दिसते ना. आता मी कॉटनचा द्रो दोरा घेतलेला आहे, तर तुम्ही इथे गोल्डन दोरा, लेस किंवा नेकलेसला लावतात ती बॅक दोरी तशीही लावू शकता. मी कॉटनचा दोरा घेतला आहे याच्यासाठी की लेंथ आता मला याची माहिती नाही, त्या मूर्तीची लेंथ मला माहिती होती तर मी मोती टाकले होते, तर असं मी कॉटनचा दोरा टाकलेला आहे. आणि तुम्हाला जर हवं असेल तर या दोऱ्यामध्ये तुम्ही मोती पण टाकू शकता. शेवटी मी टाकून दाखवलेले आहेत बघा, म्हणजे तुम्हाला ॲडजस्टमेंटसाठी गाठ मारून तुम्ही हार घालू शकता. मी शेवटी याच्यामध्ये चार पाच मोती टाकून गाठ मारून घेतलेली आहे. धन्यवाद मैत्रिणींनो.